ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक नारी सबसे भारी, एक नारी सबसे भारी. प्रणितीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा ते.
काल आपल्या हॅट्रिक आमदार प्रणितीताई शिंदे, सोलापूरच्या रणरागिणी, यांना काल खासदारकीची जी तिकीट जाहीर झाली, त्याबद्दल आम्ही इथे सर्वजण आज जल्लोष साजरा करतो आहे. गेल्या महिनाभरात सोलापुरात आम्ही ठरवलंच होतं की प्रणितीताई शिंदे ह्याच खासदार हो झाल्या. आता आम्ही असंच गृहीत धरतो आणि ताईंना काल तिकीट भेटलं. गेला एक महिना झाला, भाजपांना ताईंच्या विरुद्धात एक कॅन्डिडेट भेटत नाही. त्यामुळं आमचं काम बोलतंय, ताईंचं काम बोलतंय. त्याच जोरावर आम्ही यावेळेस इलेक्शन लढवतोय, प्रचार करतोय आणि 100% ताई निवडून येणार आणि ताई यावेळेस खासदार होऊन संसदेत जाऊन आपल्या सोलापूरचे कामं मार्गी लावणार. 10 वर्ष सोलापूर पूर्ण मागे बॅकग्राऊंडला गेला होता. आता ते ताई पूर्ण खेचून पुढं आणून ताई सोलापूरला परत एक गतिशील सोलापूर करतील आणि सगळी कामं लोकांच्या मार्गी लावतील, अशीच मी आशा धरून आज आम्ही प्रणितीताईंना निवडून आणण्याची इथं निश्चय करतोय.
हा ते बोला.
आज आम्ही इथे ताईंना तिकीट भेटल्याबद्दल सर्वजण ताईंचे मुखवटे तयार करून आणि लाडू, एकमेकांना लाडू भरवून ताईच्या आनंदात आम्ही सहभाग झालो आणि आम्ही असा प्रचार करतोय की आम्ही स्वतःच एक प्रणितीताई, आम्ही स्वतः कॅन्डिडेट आहेत असं समजून आम्ही प्रचार करतोय. त्यामुळेच हे दाखवण्यासाठी आज आम्ही स्वतः सगळेजण एक एक ताईंचा एक मुखवटा लावून आम्ही आज असा प्रचार सुरू केला आहे.